गेले 30-35 वर्ष केवळ समाजाला केंद्रबिंदू मानून फक्त समाजकारण केलं, ते सुद्धा समाजाच्या हिताचं, आणि त्याची पोच पावती ही आज आपण पाहतोय. लोक एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिले. खरोखर काय बोलावं हे मला सुधरत नाही, पण एवढंच कालही मी जनतेचं होतं, आजही आहे, आणि भविष्य काळात जे जे म्हणून माझ्याकडनं लोकांच्या हिताचे जे कामं असतील त्यांचे अडीअडचणी सोडवण्याचं काम ते मी निश्चितपणे करणार.
महाराज काय सांगाल, अजून यादी जाहीर झालेली नाही, नाव जाहीर झालं नाही, तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे शक्ती प्रदर्शन म्हणजे हे विरोधकांना एक इशारा आहे.
नाही, एक लक्षात घ्या, इशारा विशारा कोणाला नाहीये. यादी ऑलरेडी मला वाटतं आज काहीतरी ते जाहीर होईल, तो एक ह्याचा प्रक्रियेचा भाग आहे, सगळं निश्चित झालेलं आहे आणि इलेक्शन मी लढवणारच आहे, त्यामुळे विषय नाही. कधीतरी यायचं होतं सातारला, आज मुहूर्त निघाला, आज आलो.
राजे, खरं तर मोठ्या संख्येनं अनेक समाजातील लोक तुमच्या स्वागतासाठी जमले आहेत, भारावून येतं असं स्वागत करत बघताना.
त्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे थोडेच आहेत.
दिल्लीत प्रचाराची सुरुवात, कारण दिल्ली दौऱ्यानंतर पहिल्यांदाच साताऱ्यात येत आहेत तुम्ही.
प्रचाराची सुरुवात म्हणायचं का?
नाही, याच्या अगोदर सुद्धा माझे दौरे चालूच होते. मधल्या काळात जरा दिल्लीला जावं लागलं आणि नेहमी ज्या बातम्या येत होत्या की ताटकळत ठेवलं, असं काही नाही. आज केवळ सातारा आपलं महाराष्ट्राचंच इलेक्शन नाही आहे, संपूर्ण देशभरात संपूर्ण सगळीकडे इलेक्शन चालू आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यातले पहिल्या टप्प्यातले, दुसऱ्या टप्प्यातले, तिसऱ्या टप्प्यातले जे काही टप्पे आहेत, तेव्हा पहिल्या टप्प्यातल्या अनेक ठिकाणी जे तेढ जे निर्माण झाले होते वेगवेगळ्या पक्षांमध्ये, महायुतीमध्ये जो तेढ निर्माण झाला होता ते सोडवण्याचं काम झालेलं आहे आणि आता मला वाटतं त्यात कुठल्याही प्रकारची शंका उरलेली नाही आहे.
महाराज, अजितदादांनी काल सांगितलं की अजूनही आमची बैठक झालेली नाही, उद्या आम्ही जाहीर करू.
राजा, आनंदाची बातमी कधी मिळेल? आनंदाची बातमी कधी मिळेल सगळ्यांना?
पक्षश्रेष्ठी उदयनराजेंचे काय ते सांगतील, मला त्यांचं माहित नाही, अशा पद्धतीने सांगितलं.
पक्षश्रेष्ठींनी मला काय सांगायचं ते सांगितलं आणि पक्षश्रेष्ठी म्हणजे सर्व जे माझे मित्रमंडळी त्यांनी मला जे सहकारी आहेत तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्याच्यातले महायुतीतले तीन जे घटक आहे आणि वेगवेगळे आणि घटक पक्ष आहेत त्यांच्याकडनं जे बोलणं झालं ते झालेलं आहे. त्यामुळे त्या शंका घ्यायचं काय कारण नाही.
महाराज, एकंदरीत एवढं सगळा माहोल बघून कसं वाटतंय?
आनंदाची बातमी कधी मिळेल?
हा, माहोल कसली आनंदाची तिकीट, काय तिकीट झालं आता काय तुम्हाला आता काय वेगळं सांगायला लागतं.
आनंदाची बातमी कधी मिळेल महाराज आम्हाला? तिकीट महाराजांचं कधी फायनल होईल? आणि